आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मतदार यादीतील बोगस आणि दुबार नावे यावरून maharashtra नवनिर्माण सेनेने निवडणूक आयोगावर टीकेचे बाण सोडले. ठाण्यातील नितीन चौक परिसरात मनसेच्या वतीने लावण्यात आलेल्या निवडणूक आयोगाची डोळ्याला पट्टी या बॅनरने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे. मनसेचे ठाणे शहरातील जनहित व विधी विभागाचे अध्यक्ष स्वप्नील महिंद्रकर यांच्या वतीने हे बॅनर लावण्यात आले असून निवडणूक आयोग सत्ताधाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असल्याचा आरोप या फलकाद्वारे करण्यात आला आहे.
आपण बघत असाल की सत्याचा मोर्चा झाला, पण निवडणूक आयोग कुठेही काहीही करायला तयार नाहीये आणि मतदार याद्यांमध्ये जे घोळ चाललेले आहेत त्या संदर्भात निवडणूक आयोगाची भूमिका आहे ही पारदर्शक नसल्या कारणाने आज आपण या बॅनरच्या माध्यमातून एक व्यंगचित्र आहे ते ज्याच्यामध्ये दिसत असेल की जे निवडणूक आयोग आहे त्याच्या डोळ्याला काळ्या कलरची पट्टी लावलेली आहे. ही पट्टी सत्ताधाऱ्यांची आहे आणि ते बोगस आणि दुबार मतदारावर ती पट्टी लावून कारवाई करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण त्यांना काही दिसतच नाहीये तर ते कुठे कारवाई करतील. आज कुठे ना कुठे भारतामध्ये, maharashtra मध्ये लोकशाही धोक्यात आलेली आहे, कारण जे दुबार मतदार आहेत, जे बोगस मतदार आहेत, जे स्थलांतरित झालेले मतदार आहेत, जे मृत्यू झालेले मतदार आहेत, तर ह्या मतदारांमुळे जे सामान्य मतदार आहेत त्यांच्यामध्ये जो संभ्रम निर्माण झालेला आहे, तर या संदर्भात निवडणूक आयोगाने मतदार याद्या स्वच्छ करून निवडणूक घेणं अपेक्षित होतं, पण तसं निवडणूक आयोग करताना दिसत नाहीये. निवडणूक आयोग हे लोकशाहीला धरून काम करत नसून विशिष्ट पक्षांसाठी काम करत आहे, हे ह्या गोष्टीतून अधोरेखित होत आहे. आमचं एकच म्हणणं होतं की मतदार याद्या स्वच्छ करा आणि मग निवडणुका घ्या, जेणेकरून लोकांमध्ये पण त्या संदर्भात कुठलाही संभ्रम राहणार नाही आणि जो पारदर्शकता आहे ती कुठे ना कुठे राहील. पण आपण बघत असाल की निवडणूक आयोग कुठल्याही गोष्ट ऐकण्याच्या तयारीत नाहीये आणि ह्यामुळे लोकशाही धोक्यात आलेली आहे. तर आपण बघत असाल की आता जे निवडणुका झाल्या विधानसभेच्या त्याच्यामध्ये लाखोनी दुबार मतदार होते, लाखोनी बोगस मतदार होते. तर आज जे प्रस्थापित नेते आहेत त्यांच्याच जर इमारतींच्या बाजूला आणि जर त्यांच्या विभागात जर बोगस मतदार सापडत असतील तर ही खूपच भयानक गोष्ट आहे. आणि निवडणूक आयोगाने पारदर्शक काम करणं अपेक्षित आहे, निवडणूक आयोगाने लोकशाही वाचवणं अपेक्षित आहे, संविधान वाचवणं अपेक्षित आहे आणि निवडणूक आयोगाने हे लोकशाहीसाठी काम केलं पाहिजे, कुठल्याही विशिष्ट पक्षासाठी काम न करता लोकशाही बळकट करण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं आहे.